आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
समाजाचा एक जबाबदार सदस्य म्हणून शपथ घेतो की मी माझ्या दैनंदिन जीवनातील काही वेळ डिजिटल डिटॉक्सचा अवलंब करेन. स्मार्टफोन, कम्प्युटर, तंत्रज्ञानाशी निगडीत सर्व उपकरणे वापरताना आणि विशेष करून डिजिटल समाज माध्यमे वापरताना मी स्वतःहून शिस्तबद्ध जीवनशैलीचा स्वीकार करेन. त्याचबरोबर माझे, माझ्या कुटुंबाचे आणि समाजाचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य राखण्यासाठी मी विशेष प्रयत्न करेन. जय हिंद.